नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की प्रियाचा जो मानाचा हार पूर्णाजीने दिलेला असतो तो हरवलेला असतो आणि तो शोधण्यासाठी ती सगळ्यांच्या रूमची झडती घेत असते. हे अर्जुनला पटत नाही, परंतु सायली म्हणालेली असते की आपलं काही चुकलं नाही ना, तर चेक करू द्यात. म्हणून तो सायलीसाठी आपल्या रूमची झाडाझडती घेण्यासाठी तयार झालेला असतो. परंतु त्याच्या लक्षात येतं की इन्व्हेस्टिगेशनचा जो बोर्ड आहे तो जर हिने पाहिला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे तो सायलीला खुणवतच म्हणतो की ठीक आहे, आपण एक काम करूयात, मी वरती जातो पटकन आणि तो बोर्ड चेंज करून उलटा ठेवतो, तोपर्यंत तुम्ही हिला इकडे खेळत ठेवा, असं तो सायलीला म्हणतो. आणि पुढे ती म्हणतो की आपल्या रूममध्ये काही सापडणार नाही. त्यानंतर सर्वजण जिन्यावरून वरती येत असताना यांचं डिस्कशन सुरू असतं. अर्जुन पटकन आपलं काम फत्ते करतो आणि प्रियाकडे पाहून हसतो आणि म्हणतो की कर चेक, तुला करायचं आहे तेव्हा. लगेचच सायली प्रियाला घेऊन त्याच्या रूममध्ये आलेले असते आणि तोपर्यंत अर्जुनने आपलं काम फत्ते केलेलं असतं. सायली म्हणते की अगं निर्लज्जपणासारखे तू काय पुढे पुढे जात आहेस, तुला काहीही आमच्या रूममध्ये सापडणार नाही. प्रिया म्हणते हो हो, म्हणजे माझा हार हरवला आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट मला सध्या काहीही नाही आहे. तुमच्या रूममध्ये काही नाही म्हटल्यानंतर तुला इतकं वाईट वाटण्याची काय गरज आहे गं. सायलीचं आणि तिचं जिन्यावरतीच बाचाबाची होत असते, परंतु सायली देखील तिला एकदम सडेतोड असं उत्तर देत असते. परंतु प्रिया देखील काही कमी नसते. ती म्हणते मी ठरवलं आहे ना रुम चेक करणार आहे, तर मग करू दे ना मला, तू इथे का मला अडवून बोलत आहेस, असं प्रिया देखील सायलीला उत्तर देत असते. त्यांच्या रूममध्ये गेल्यानंतर अर्जुन म्हणतो चेक कर, तुला माझ्या ड्रॉवरमध्ये बघ, माझ्या कपाटामध्ये बघ. अर्जुन पूर्णपणे कपाटाची झडती घे, त्यामध्ये काहीच सापडत नाही. अर्जुन म्हणतो शेजारचं कपाट राहिलं आहे, त्या कपाटामध्ये सुद्धा शोध. आणि लगेच सायली त्या कपाटामध्ये हार शोधण्यासाठी जाते. त्यावेळी अर्जुन म्हणतो की अगं जरा व्यवस्थित शोध, ड्रॉवरमध्ये शोध, तू कुठेही शोधू शकते, आम्हाला काही हरकत नाही. तो उगीच तिला त्रास देत असतो आणि कुठेही तो हार मात्र सापडत नाही. अर्जुन म्हणतो अगं बाकीचे खूप काही शिल्लक राहिले अजून चेक करायचं, तेवढेच कर ना. प्रिया तर दुसऱ्या टेबलवर जाते आणि फाईलसुद्धा शोधत बसते. अर्जुन तिला म्हणतो तू हार शोधती आहे की माझ्या फाईल शोधायला आली आहेस तू? फाईल नको चालूस, जे काम करायचं आहे तेच कर आणि निघून जा. मी तुला सांगतोय मला काहीच कळत नाही, आमच्या खोलीमध्ये कुठे काय ठेवले आहे, आमच्यापेक्षा जास्त ना तुलाच माहिती असेल ना, त्यामुळे तूच चेक कर आणि तूच बघ आणि जा, असं अर्जुन तिला टिंगलेले म्हणतो. प्रियाची चांगलीच उचलबांगडी त्याने केलेली असते. यानंतर टेबलवरती सुद्धा तिला काहीही सापडत नाही. ती मनात विचार करू लागते की केसबद्दल अर्जुन आणि सायली इथेच काही पुरावे ठेवल्यासारखं मला तर वाटत नाही. ते केवढे कॉन्फिडेन्शियल दिसत आहेत, म्हणजे रिलॅक्स किती आहेत ते, थोडेही घाबरले नाही आहेत. माझ्या मनात हाच प्रश्न येतोय. आता भिंतीकडे पाहत सायली जात असते. अर्जुन म्हणतो अगं भिंती वगैरे फोडून चेक करणार आहेस की काय? अर्जुन खूप मोठमोठ्याने हसतो. प्रिया देखील लगेच रागाने वैतागून त्याच्याकडे पाहते आणि दोघंही हसू लागतात. अर्जुन म्हणतो, अगं कर की चेक, कुठे काय राहिलं आहे बघ बघ, अगं बाथरूमसुद्धा राहिलं आहे चेक करायचं. तेव्हा लगेचच सायली म्हणते, हो काही काय, बाथरूमसुद्धा चेक कर अगं प्रिया. लगेचच प्रिया तिथून निघून जाते. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहत असतात आणि विचार करू लागतात. अर्जुन म्हणतो, बरं झालं तो बोर्ड मी लपवला.